नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत भाजक्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी हे एक किलो हे भाजके पोहे घेतलेले आहेत. ते मी असे चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडे नरम पडलेले असतील पोहे तर असे गॅसवर गरम करून घ्यायचे, बारीक गॅसवर पाच मिनटं असे कडक करून घ्यायचे पोहे. त्यामुळे को चिवडा एकदम कुरकुरीत होतो. त्यानंतर मी इथे अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. ते चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आणि तेही पोहे आपण जे काढलेले आहेत ना टोपात त्यावर टाकायचे. सर्व जिन्नस असे कढईमध्येच तळून घेणार आहे मी. त्यानंतर हे फुटाण्याची डाळ आहे म्हणजे डाळवं, तेही मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. तेही थोडंसं तेलामध्ये असं तळून घ्यायचं म्हणजे कुरकुरीत लागतात आणि तेही आपण आता पोह्यांवर टाकायचे. त्यानंतर मी आता हे शंभर ग्राम म्हणजेच एक वाटीभर मनुके घेतलेले आहेत, ते पण थोडेसे तेलामध्ये असे तळायचे आणि पोह्यावर टाकायचे. त्यानंतर आपण जे मका मक्याचे मक्याचा चिवडा बनवण्यासाठी जे मक्याचे पोहे वापरतो ना, तेही तर मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. तेही मी चांगले असे तळून तेही चिवड्यामध्ये टाकते. यामुळे टेस्ट छान येते चिवड्याला, कुरकुरीत लागतात. त्यानंतर एक वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, त्याचे असे बारीक बारीक पातळ काप करून घेतलेत. तेही लालसर थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर करपट लागतो चिवडा. त्यानंतर आता आपण अर्धी वाटी लसूण असा थोडासा ठेचून घेतलेला आहे, तोही चांगला लालसर तळून आपण चिवड्यामध्ये टाकायचा. हे पहा, असा लालसर होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा, म्हणजे लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो चिवड्यामध्ये. हे पहा, आता आपण हेही चिवड्यामध्ये टाकूया. त्यानंतर आता आपण कढीपत्ता घेणार आहोत. कढीपत्ता एक वाटी भरो भरून कढीपत्ता घेतलेला आहे. ती पाने अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, करपवायची नाहीत, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो.
आता आपण पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या अशा बारीक तळून बारीक तुकडे करून तळून घ्यायच्या आणि त्याही पोह्याच्या चिवड्यावर टाकायच्या, म्हणजे चट चटपटीत लागतो चिवडा, तिखट गोड. या मिरच्या अशा तळून टाकायच्या. त्यानंतर आता मी हे गरम गरमच जिन्नस आहेत त्यावर दोन चमचे मीठ टाकून घेते. त्यानंतर कढईमध्ये मी इथे दोनशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये एक चमचाभर हिंग टाकायचा. हिंगाची फोडणी बसली की त्यामध्ये आता आपण दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे हळद, दोन चमचे धना पावडर आणि दोन चमचे जिरा पावडर.
हे सर्व मसाले मी असे तेलात चांगले परतवून ते आता मी चिवड्यावर ओतणार आहे. गरम गरमच सर्व मसाला ओतून घ्यायचा आणि सर्व चिवड्याला मिक्स करून घ्यायचं. आता यावरच आपण अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत. आता सर्व चिवडा असा टोपात असा खालीवर करून घ्यायचा, असा मिक्स करायचा आणि हाताने पूर्ण सगळा मसाला चिवड्याला चोळून घ्यायचा, म्हणजे सर्व चिवडा एकजीव होतो आणि सर्व चिवड्याला मसालाही व्यवस्थित लागतो. आणि आपला तयार आहे एकदम चटपटीत आणि खमंग असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी झाली आहे तेही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून पहा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.